हे पहा, आमच्या शेतामध्ये काय काय आहे. हा आहे घास, बघू शकता, हा घास आहे. इकडं गवत होतं ते ह्याचं आणि पलीकडे ज्वारी होती. ज्वारी अर्धी काढलेली आहे, अर्धी बाकी आहे. तुम्ही बघू शकता. आणि ह्या साईडला हरभरा आहे, बघू शकता. हरभरा काढायला आलेला आहे, त्याला घाटे पण आलेले इथं. तुम्हाला एकदम दाखवते. हे पहा, घाटे आलेले आहेत. अशा प्रकारे घाटे आलेले आहेत. हे पहा, एवढं असं सगळं हरभरा आहे. आता हा इथे जवळ मार्केट असल्यामुळे याच्या गड्ड्या बांधून आम्ही विकतो, कारण इथं संभाजीनगरला आहे, आमचं गाव आहे संभाजीनगर. आम्ही राहायला पुण्याला आहोत, पण गावाकडचं काही असं वेगळंच असतं ना. आम्ही संभाजीनगरपासून एकदम 2 किलोमीटर अंतरावर मार्केट आहे, एकदम मोठं मार्केट असल्यामुळं. आणि ह्या साईडला गहू आहे. गहू आता थोडासा अजून एक पाणी दिलं का काढायला येईल. गहू पण असा खूप मोठा आहे. संपूर्ण ह्या साईडला विहीर आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे सगळा गहू आहे. सगळा असा गहू आहे इकडे ह्या साईडला. आणि पलीकडल्या बाजूला लसूण आणि ज्वारी आहे. अर्धी ज्वारी काढलेली आहे, अर्धी बाकी आहे. हे बघू शकता, असा हा गहू आहे आणि इतका सुंदर गहू आलेला आहे ना, खूपच सुंदर. आणि हे इथे बघा, हे असं डिंगऱ्याचं झाड आहे, याला डिंगऱ्या पण आलेल्या आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात याला मला सांगा. आणि हे बघा, हे आंब्याचं झाड आहे. आंब्या कलमी आंबा असल्यामुळे याला मोहर आलेला आहे, कारण एवढं मोठं नाही झालेलं, कारण आत्ताच लावलेलं आहे. हे बघू शकता कसं हे सुंदर आहे इकडलं.
हे पहा, इथे आमचं ज्वारी काढून कट केलेली आहे आणि गोळा पण केलेली आहे. आणि हे बघू शकता, हा चारा अजून शेतामध्येच आहे.
आणि काही ज्वारी बाकी आहे काढायची, अर्धीच म्हणजे अर्धी काढली आहे आणि अर्धी बाकी आहे. आणि हे बघा, असा चारा सर्व शेतामध्ये अजून बाकी आहे. तो विकलेला आहे, पण आता ते 2 दिवसामध्ये घेऊन जाणार आहे, कारण त्यांच्याकडे म्हशी आहेत, मग त्यांनी तो घेतला आमच्याकडून. तर हे बघू शकता तुम्ही, हे असा हा चारा आहे आणि हे ज्वारी कट करून इथं गोळा केलेली आहे. मग आम्ही इथे आता उद्या मशीन बोलवणार आणि ही याच्यामधून काढून घेणार आहोत. आणि हे इकडे अजून एक 15 दिवसांनी इकडली ज्वारी काढायला येईल, तर ती तुम्हालाही दाखवणच मी नेक्स्ट टाईम. पण तुम्ही बघू शकता, ही अशी आमची ही ज्वारी काढून झाली. हे पहा, आमच्या शेतामध्ये हे पण आहे, बटाटे लावलेले आहेत आणि हा लसूण आहे, बघू शकता, हा लसूण आहे. का किती सुंदर आलेला आहे लसूणसुद्धा. आणि त्याच्या कांड्या तर एवढ्या मोठ्या मोठ्या झाल्यात ना, अजून तसा काढायला नाही आला, अजून थोडासा वाढेल, पण अजून एवढा नाही वाढलेला. हे बघू शकता. आणि हे छोटीशी कोथिंबीर खाण्यासाठी लावलेली आहे. हे पहा, इथे एक आहे, हे इथे एक आहे आणि काही थोडीशी मोठी पण आहे. ही अगोदर लावलेली बघा. आणि ती म्हटलं हे आपलं हे फ्रीजच आहे. हे बघा, हा बघा, इथं पण लावलेले, असे जागी जागी हे लावलेले आहेत. हे बघा कसली सुंदर आली हे इकडे. आणि हे ही होस तर यूज करूस तर दुसरी पण छोटी छोटी लावलेली आहे. हे बघा, असं सगळ्या कांद्या लसणाच्या वरम्यानी असे खोसून दिलेली आहे की जेणेकरून आपल्याला नंतर ती ही झाल्याच्या नंतर ती यूज होईल, ह्या अर्थाने अशा प्रकारे लावलेली आहे. हे बघा, हे असं सुंदर, हे असं किती छान आलेलं आहे लसूण. आणि त्या बाजूला मिरच्याची झाडं लावलेली आहे, थोडा कांदा बिंदा लावलेला आहे, बघू शकता.